मित्रांनो, परत एकदा आपलं K P S mushroom farming सोल्युशनमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आमच्यासोबत आहात, आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, आमच्यासोबत तुम्ही हा प्रवासामध्ये सामील झाला आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. परत एकदा मशरूम की पाठशाला हा उपक्रम आमचा वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामध्ये झालेला आहे आणि या उपक्रमामध्ये भरपूर असे महिला बचत गट आहे, युवा वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, यांनी पण चांगला मोठ्या प्रमाणात सहयोग नोंदविला आहे आणि या उपक्रमातून त्यांनी मशरूम शेतीचं प्रॅक्टिकल थेरॉटिकल ट्रेनिंग एक्सपिरियन्स घेत केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना ज्या काही अडचणी वाटत आहे की आपण एक व्यवसाय सुरू करतो आणि त्या व्यवसायामध्ये जर आपल्याला रिझल्ट नाही मिळाला तर काय होईल, बरोबर आहे, आणि व्यवसायामध्ये आपल्याला कसं यशस्वी होता येईल याचं संपूर्ण गायडन्स मी Praveen Bakade, founder of C E O K P S mushroom farming solution माध्यमातून स सविस्तर पूर्ण डिटेल्समध्ये त्यांना गायडन्स मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आमच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर मिसेस सौ प्रीती उईके मॅडम यांनी पण चांगलं नॉलेज आणि त्यांचा अनुभव जो गेल्या सहा वर्षापासून ते मार्केटिंग म्हणजे फील्डमध्ये काम करत आहे, बरोबर ना, मार्केटिंग असो किंवा जे काही फार्मर्स असतात की ज्यांना काही जागतिक अडचणी वाटते की नाही, काही कुठे ना कुठे आपल्याला काय निराशा येते एखाद्या फार्मरला, त्यांच्या निराशा कशा दूर करता येईल, त्यांच्या प्रॉब्लेम्स कसे सोल्व करता येईल याच्यावरती पूर्णतः काम करते आणि पूर्ण मॅनेजमेंट आमचं ह्या कामामध्ये आहे मित्रांनो. आणि हा उपक्रम आम्ही फक्त आता जे सुरुवात आहे, बरोबर आहे, फक्त जानेवारी फरवरी महिना गेलेला आहे मित्रांनो, मार्च महिना आता जस्ट आलेला आहे. आता मार्च महिन्यामध्ये पण आम्हाला असंच बूम करणे आहे आणि हा उपक्रम हा एक फक्त आणि फक्त तीन जिल्ह्यात सीमितच नाही ठेवणे आहे, तर हा उपक्रम आम्हाला ऑल ओव्हर इंडियामध्ये एक्सपांड करणे आहे. त्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न सुरू आहे, बरोबर आहे, पण
तुमचं निघत राहणार, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण जवळपास आता हाईट याची कमी आहे म्हणून याच्यात पाच बॅगा लागत आहे, बरोबर आहे. जर याची अजून थोडीशी हाईट असती ना तर सहा बॅगा आरामशीर लागल्या असतात आणि लागते असं काहीच नाही. आता एक खाली लावू शकतो, पण आम्ही जर दोनशे सव्वा दोनशे बॅगचा प्लांट तयार होते, ठीक आहे, आणि जर पाच बॅगा लागत असेल तर दीडशे पर्यंत बॅग याच्यात आरामशीर बसतात, ठीक आहे. इथे आमचं पूर्ण हे हे राहील पूर्ण म्हणजे प्रोडक्शन युनिट. त्याच्यानंतर तिकडे जे काही आता मशीनरी वगैरे येईल ना ते तिकडे म्हणजे प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग तिकडे करणार आहोत. त्याच्या हिशोबानं चालू आहे आता नियोजन पूर्ण. अशा पद्धतीने स्ट्रक्चर करायला लागते. आता यांच्याकडे होतेच हे.
नंतर त्यांच्याकडून त्यांना ज्या काही जागतिक लेवलवर ज्या काही समस्या येतात त्या कशा सॉल्व्ह करता येईल, ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर त्यांना प्रॉपर गायडन्स कसं करता येईल यावर आमचं पूर्ण काम आहे मित्रांनो. आणि सांगायचं तात्पर्य हेच की जो उपक्रम आम्ही हाती घेतला आहे मित्रांनो, हा फक्त उपक्रम लोकांकडनं पैसा घेऊन झालं असं नाही आहे मित्रांनो. हा उपक्रमामध्ये आम्ही रिझल्ट पण देतो मित्रांनो. आमचे जवळपास दोन तीन आम्ही वर्कशॉप घेतलेले आहे. त्या वर्कशॉपमध्ये आमचे जवळपास सोळा ते अठरा फार्मर्स तयार झाले. त्या अठरा फार्मर्समध्ये सगळ्यांचीच मशरूम शेती सक्सेसफुली झालेली आहे मित्रांनो, बरोबर आहे.
त्याच्यावरून सरांशी कॉन्टॅक्ट करून मग ह्या पर्याय हे केला, कारण मला माहीत होतं हा हे काहीतरी वेगळं आहे, नवीन नाही रिसर्च केला त्याच्यावरती.
नवीन. जायची गरज नाही.
पहिले मी घरी स्वतः रिसर्च केला, दोन वर्ष त्याच्यामध्ये दिले, त्याच्यानंतर मग आता मी हे मोठं पाऊल उचललं. नाहीतर असं सहज नाही होत ना कोणती.
मी दत्ता कोसळकर. आज Wagholi येथे प्रवीण सरांनी मशरूमच्या संदर्भात कार्यशाळा घेतली. सोनालीताई गरांडे यांच्या मशरूमच्या स्थळी आता मी इथे उपस्थित आहोत. त्या ठिकाणी त्यांनी मशरूमच्या संदर्भात एक कार्यशाळेच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलीशी माहिती मिळाली. त्या माध्यमातून अशी माहिती मिळाली की मला सांगायचं की जे मशरूम आहे ते मशरूम एक छोट्याशा जागेमध्ये एक चांगल्या प्रकारे बिझनेस आपण कसा करता येईल आपल्याला, त्या माध्यमातून त्यांनी मार्गदर्शन केलं. तर खरोखरच आजकाल भरपूर काही मार्केटिंग ज्या होत नाही ते मार्केटिंग सुद्धा कशी अवेलेबल करता येईल किंवा आम्ही त्या मार्केटिंग कशी अवेलेबल करू हे सुद्धा सरांनी सांगितलं आहे. काही काही क्षेत्रामध्ये आपण काही ज्या उमेदच्या संदर्भातून ज्या महिला आहेत त्या सुद्धा काही काही वेगवेगळ्या प्रकारचा बिझनेस करतात असतात, व्यवसाय करतात, तर त्यांना एक मार्केटिंग तयार नसतात. परंतु मार्केटिंग तयार नसल्यामुळे त्या कसं होतं, त्या त्यांची मनोबली खचून जातात. परंतु मार्केटिंग जर तयार नसलं तर त्या कसं असतात, त्या महिला ज्या असतात त्या महिला पहिलेच हळव्या मनात असतात. त्यांना असं वाटतं की आपण जर हा व्यवसाय सुरू केला त्या कोणातरी दबावाखाली असतात. त्यांना असं वाटतं की आपण व्यवसाय सुरू केला आपण डुबणार तर नाही, आपण डुबणार तर नाही बा. तर म्हणून त्यांना असं वाटलं की एक मशरूम आहे, कमी पैशाचा व्यवसाय आहे आणि कमी पैशाचा व्यवसाय असून कमी जागेचा व्यवसाय आहे, याच्या माध्यमातून चांगले बेनिफिट कसं तयार होईल आणि त्याची मार्केटिंग जे आहे ते आता आम्हाला प्रवीण सरांनी सांगितले, मार्केटिंग सुद्धा आम्ही त्या पद्धतीने आम्ही करू शकतो. म्हणून मला असं वाटतं की मशरूम हा व्यवसाय खरोखरच एक घरगुती व्यवसाय म्हणायला हरकत नाही, एक चांगल्या प्रकारचा नाविन्यपूर्ण एक व्यवसाय आणि कमी कमी जागेत कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारा एक व्यवसाय. धन्यवाद.
माझे नाव सारिका देवानंद हसने. मी आजंतीमधून आलेली आहे आणि आज Wagholi या गावामध्ये मशरूमचं ट्रेनिंग प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. तर प्रवीण प्रवीण सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मशरूमचं ट्रेनिंगचं मार्गदर्शन केले आहे. तर मार्गदर्शनच नसून तर हर प्रत्येक प्रोडक्टची माहिती वगैरे सांगितलेली आहे.
माझे नाव माधुरी वसंतराव मेंढे. आज आम्ही इथे सोनूताईकडे आलेले आहोत. इथे जी मशरूमची कार्यशाळा ताईंनी आज त्यांच्या घरी जी केली आहे त्यामधून आम्हाला बरेच काही शिकायला मिळाले. आम्ही बचत गटातील सर्व महिला आम्ही इथे आज उपस्थित आहोत आणि ह्या ज्या मशरूम शाळेमधून आम्ही जे म्हणजे काही शिकलो त्याची माहिती आम्ही अजून महिलांना देऊ.
इथे मशरूम की पाठशाला हा वर्कशॉप झाला, तर तुम्हाला कसा वाटला हा वर्कशॉप आजचा?
खूप चांगला वाटलं.
अच्छा, तर पुढे काय तुमचं डिसिजन आहे, काय निर्णय आहे की तुम्ही मशरूम चा व्यवसाय सुरू केला पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय करणार उपाययोजना?
आम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत माहिती देऊ आणि त्यांना या उपक्रमामध्ये सहभाग करू.
अच्छा, आणि जो काही ज्या पद्धतीने मी तुम्हाला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं, तर तुम्हाला त्याचं कसं म्हणजे किती प्रमाणात तुम्हाला समजलं आणि कशा पद्धतीने अ, तुम्हाला आणखी एक्सप्लेन करायला आवडेल आम्हाला, की जेणेकरून तुम्हाला आणखी डीपली समजायला मिळेल?
अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही दिली आहे सर, त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानतो आणि सामोरे आम्हाला अशीच माहिती तुम्ही द्या अशी आम्ही अपेक्षा करतो.
हं. धन्यवाद मॅडम, खूप खूप अ, तुमचे आभार. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमच्या अ, विनंतीला मान देऊन ह्या जो प्रोग्राम आहे आमचा यशस्वी करण्यामागचे तुमचे पण एक खूप मोठं योगदान आहे. त्यासाठी K P S mushroom farming solution तुमचे ऋणशः आभार व्यक्त करते. धन्यवाद.